आमचं करमाळा विकास आघाडी किती उमेदवारी आदरणीय आमदार नारायणाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली करमाळा तालुका विकास आघाडीच्या वतीनं आम्ही पंचायत समितीसाठी बारा उमेदवार प्रत्येक गाणामध्ये स्वतंत्र उमेदवार करमाळा तालुका विकास आघाडीचा आहे आणि जिल्हा परिषदच्या सर्व गटामध्ये आम्ही करमाळा तालुका विकास आघाडीच्या वतीनं उमेदवार उभा केलेले आहेत देखील वेळ अवस्था तालुका विकास आघाडी या आमदार नारायण पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढत आहे आमच्या जोडीला आदरणीय सावंत गटाचे नेते सुनील बापू सावंत यांनाही आम्ही पांडे गटातून त्यांच्या वहिनींना उमेदवारी दिलेली आहे त्यामुळे सावंत गट आमच्याबरोबर आहे तुमच्या सोबत कोण कोण असेल मोहित पाटील आहेत ते आताच सांगता येत नाही करमाळा तालुका विकास आघाडीच्या वतीनं आम्ही सर्व फॉर्म भरलेले आहेत उमेदवार काय सांगू शकाल का कुठल्या कुठल्या गटामध्ये काय नाही आता उमेदवारांचे फॉर्म आम्ही जमा केलेले आहेत जे संभाव्य उमेदवाराची यादी आहे ते आम्ही पत्रकार परिषदेमध्ये घोषित करणार आहे चिन्हाचा विषय नाही चिन्ह हे आम्ही आघाडीचे होते आमच्या स्वतंत्र पक्षाच्या वतीनं चिन्हाची चे मागणी केलेली आहे निवडणूक आयोगाच्या नियमानुसार आम्हाला चिन्ह एका सगळं सर्व उमेदवाराशी एकच चिन्ह मिळलं जाईल किंवा तुता नाही स्वतंत्र पक्ष आहे आमचा करमाळा तालुका विकास आघाडी हा निवडणूक आयोगाकडे नोंदणी केलेला स्वतंत्र पक्ष आहे त्याच्यामुळे आम्हाला चिन्ह स्वतंत्र आहे आमचं ओके